फॉर हार्ट्सच्या यूट्यूब लाईव्हला मी डायटिशियन नेहा काटेकर तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर एव्हरी वेनसडे जसं मी नवीन नवीन टॉपिक्स घेऊन येते, त्याचप्रमाणे आजसुद्धा आपण एक खूप महत्त्वाचा विषय डिस्कस करणार आहोत, तो म्हणजे डायबिटीज अँड स्ट्रेस. आणि हा विषय घेण्याचं कारण तेच आहे की बेसिकली diabetes management मध्ये आपण बऱ्याचदा सगळ्याच गोष्टींचा विचार करतो, जसं डाएट आहे, एक्सरसाइज आहे, lifestyle आहे किंवा मेडिकेशन्स आहे. पण एक हा जो एक भाग आहे मेंटल स्ट्रेस किंवा त्याला आपण तणाव म्हणूया मराठीत, तर हा भाग जरासा दुर्लक्षित भाग आहे असं मला वाटतं. कारण बरेच पेशंट्समध्ये हे दिसून येतं की बऱ्याचदा त्यांचं lifestyle खूप चांगलं असतं, त्यांचे डाएट पॅटर्न्स खूप चांगले असतात आणि अनुभवातूनच आम्ही पण शिकत असतो की एवढं सगळं चांगलं असताना तरी पण शुगर का वाढती आहे, तर बऱ्याचदा याचं रिझन असतं स्ट्रेस. तर बेसिकली आज आपण या सेशनमध्ये हे बघणार आहोत की स्ट्रेस म्हणजे नक्की काय आणि स्ट्रेस स्ट्रेसचे प्रकार काय असतात आणि स्ट्रेसनी नक्की शुगरवरती काय परिणाम होतो आणि तो कमी करण्यासाठी आपण काय काय मेजर्स घेतले पाहिजे, आज आपण हे सगळं डिस्कस करणार आहोत. तर तुम्ही नेहमीच आमच्या लाईव्हला खूप चांगला प्रतिसाद देतात आणि मला एक ते बोलायचं आहे की तुम्ही जर अजूनही Just For Hearts channel subscribe केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. कारण आम्ही जेव्हा ॲनालिटिक्स बघतो तेव्हा कळतं असं की साधारण खूपसे लोकं आहे जे चॅनलला फॉलो करत नाही पण लाईव्ह बघत असतात. पण चॅनलचं नाव जस्ट फॉर हार्ट्स आहे, तर जस्ट फॉर हार्ट्स चॅनलला जाऊन तुम्ही सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, कारण रोजच असे आम्ही चार वाजता नवीन नवीन विषय घेऊन तुमच्यासमोर येतो. तर तुमचे जे काही क्वेरीज असतील आरोग्याला घेऊन तर नक्कीच आम्ही सॉल्व्ह करायचा प्रयत्न करतो, तर नक्की सबस्क्राईब करा. आणि सी बेसिकली आपण आता आणि कमेंट सेक्शनमध्ये मला लिहून पाठवा की तुम्ही कुठल्या शहरातनं आम्हाला जॉईन केलेलं आहे लाईव्ह, आणि तुमचे काही प्रश्न असतील तरी टाकत चला, मी सेशन्सच्या मध्ये मध्ये देखील ते क्वेश्चन्स घेणार आहेत. ओके, तर आपण बघणार आहोत की बेसिकली काय आहे की हल्ली आपण बघतो की डायबिटीज म्हटलं का मेजरली आपण दवाखान्यात जातो, मेडिकेशन्स लिहून आणतो, नंतर डायटिशियनकडे जातो, डाएट चार्ट घेतो, व्यवस्थित डाएट एक्सरसाइज सगळं फॉलो करतो, तरी आपल्याला फरक पडत नसतो. तर त्याचं कारण कुठेतरी स्ट्रेस असू शकतं. तर आपल्याला ते पण बघितलं पाहिजे की आपल्याला आपली इमोशनल Health काय आहे. बेसिकली स्ट्रेस म्हणजे काय आहे, स्ट्रेस म्हणजे काय, ती मानसिक एक भावनिक किंवा शारीरिक अशी अवस्था आहे आपल्या शरीराची की जी त्यामध्ये व्यक्तीला एक दडपण येतं आणि कुठल्याही सिच्युएशनसोबत त्यांना कोपअप करणं आपल्याला डिफिकल्ट जातं आणि त्या सिच्युएशनमुळे स्ट्रेस असा निर्माण होत असतो. तर या सिच्युएशनमध्ये काय होतं की स्ट्रेस आपल्याला बॉडीमध्ये आला तर आपल्या बॉडीमध्ये वेगळे वेगळे एक स्ट्रेस मेकॅनिझम आपल्या बॉडीमध्ये सुरू होतं. तर आपण ते बघणारच आहोत की ते आपल्या शरीरामध्ये नक्की काय बदल घडतात की जेणेकरून साखर वाढते. तर बेसिकली आपण हे बघूया की स्ट्रेसचे प्रकार कुठले कुठले. तर स्ट्रेसचे प्रकार कुठला आहे? Acute stress. आता ॲक्यूट स्ट्रेस म्हणजे काय आहे की आपल्याला तो स्ट्रेस थोड्या काळापुरता येतो आणि जातो. म्हणजे आपण ट्रॅफिकमध्ये फसलो तर आपली थोड्या वेळ चिडचिड होते आणि परत आपला थोड्या वेळाने आपण नॉर्मल होऊन जातो. ऑफिस मीटिंगमध्ये बसलो, मीटिंगमध्ये आपला काही मुद्दे आपल्याला पटले नाही, काही आर्ग्युमेंट्स झाले, तसे थोड्या थोड्या काळासाठी तो स्ट्रेस येतो आणि तो थोड्या काळाने तो निघून जातो. तर त्याला ॲक्यूट स्ट्रेस म्हणतात. म्हणजे जो शॉर्ट टर्मसाठी स्ट्रेस असतो आपण त्याला एक ॲक्यूट स्ट्रेस म्हणत असतो. नंतर आहे क्रोनिक स्ट्रेस. आता क्रोनिक स्ट्रेस म्हणजे काय? आता क्रोनिक स्ट्रेस म्हणजे तो फार काळ चालणारा जो स्ट्रेस आहे आपण त्याला क्रोनिक स्ट्रेस म्हणत असतो. आता फार काळ चालणारा स्ट्रेस म्हणजे कसं, घरात कोणाला काहीतरी आजारपण आहे तर आपणही फॅमिली मेंबर म्हणून आपण त्यांचं केअर गिवर आहोत, तर तो एक स्ट्रेस आहे की आपल्याला माहिती नाही आहे की ते कधी काय त्या आउटकम आहे पटकन. काही काही लोकांना डायलिसिस वगैरे सुरू होतं असतं घरामध्ये, असे कॅन्सरसारखे आजार असतात, तर घरात टेन्शनचं सिच्युएशन असतं किंवा स्वतःला काहीतरी आजार झालेला असतो. तर हा जो एक फार काळ चालणारा स्ट्रेस असतो किंवा रिलेशनशिप इश्यूज असतात, असे बरेचसे काय काय जे लाँग टर्म चालणारे जे इश्यूज आहे त्यांनी हा लाँग टर्म स्ट्रेस आपल्याला त्याला क्रोनिक स्ट्रेस असं म्हणतात. नंतर आहे you stress. एक you stress म्हणजे काय आहे? आता you stress हा पॉझिटिव्ह स्ट्रेस आहे. तसं म्हणतात ना की काही प्रकारचे स्ट्रेस हे चांगले असतात. जसं एक्झामला आलेला स्ट्रेस, एक्झामला आपल्याला स्ट्रेस आला का आपण चांगल्या रीतीने अभ्यास करतो, किंवा आपल्याला काही कुठली कॉम्पिटिशन असेल किंवा आपल्याला डान्स कॉम्पिटिशन असेल किंवा कुठल्याही प्रकारच्या काहीतरी आपल्याला परफॉर्म करायचं आहे आणि त्याच्या आधी आलेला जो पॉझिटिव्ह स्ट्रेस असतो की त्या स्ट्रेसमुळे आपल्याला मोटिवेशन येतं आणि आपण जिद्दीनं चांगलं परफॉर्म करू शकतो, त्याला you stress म्हणतात. तर ह्या वेगळ्या वेगळ्या प्रकारचे स्ट्रेस तर आहे. एक सिम्प बेसिक मी सांगते, जसं शॉर्ट टर्म म्हणजे ॲक्यूट स्ट्रेस, नंतर लाँग टर्म जास्त काळ चालणारा म्हणजे क्रोनिक स्ट्रेस आणि पॉझिटिव्ह स्ट्रेस म्हणजे you stress. हे तीन प्रकारचे स्ट्रेस असतात. तर बेसिकली स्ट्रेस आल्यानंतर नक्की बॉडीमध्ये काय होतं? तर तुम्हाला काय वाटतं की स्ट्रेस आल्यानंतर शुगर वाढते का? कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवा. आणि तुम्हाला असे अनुभव आलेत का की घरामध्ये काहीतरी सिरियस कंडिशन झाली आहे किंवा काहीतरी भांडण झालं किंवा तुमचा स्ट्रेस कुठल्या ना कुठल्या पद्धतीने वाढला आणि त्या काळात तुमची शुगर वाढली होती, असे तुम्हाला काही अनुभव आले असेल तर नक्की तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये आमच्यासोबत शेअर करू शकतात. तर बेसिकली काय आहे की Stress जेव्हा येतो बॉडीमध्ये तेव्हा आपल्या बॉडीमध्ये एक स्ट्रेस हार्मोन्स रिलीज होतात, जसं कॉर्टिसॉल आणि ॲड्रिनॅलिन हे दोन हार्मोन्स आहे जे स्ट्रेस आल्यानंतर रिलीज होतात. हे दोन हार्मोन रिलीज झाल्यानंतर बॉडी फाईट अँड फ्लाईट मोडमध्ये जाते. आता फाईट अँड फ्लाईट मोड काय असतं की बेसिकली तुमच्या बॉडीला आता काहीतरी जाणवतं की काहीतरी इमर्जन्सी सिच्युएशन आलेली आहे आणि म्हणजे स्ट्रेस आला म्हणजे काय, आपण स्ट्रेस घेतला म्हणजे काहीतरी इमर्जन्सी सिच्युएशन, तर बॉडी त्या काळामध्ये जास्तीत जास्त ग्लुकोज रिलीज, लिव्हरमधनं जास्तीत जास्त ग्लुकोज रिलीज करायला लागते आणि शरीरातनं जास्तीत जास्त ग्लुकोज रिलीज झालं तर डायबिटीज पेशंटमध्ये काय होतं, एक तर इन्सुलिन नीट काम करत नाही किंवा इन्सुलिन कमी सिक्रेट होतं. त्याच्यामुळे काय होतं की ही जी साखर आहे ती कुठेतरी नियंत्रणात येणं डिफिकल्ट जातं आणि आपली रक्तातील शुगर ही वाढून जाते. जसं मी तुम्हाला एक जुन्या काळातलं एक्झाम्पल मला द्यायचं आहे तुम्हाला की पूर्वीची जी लोकं होती तर ती फाईट अँड फ्लाईट, जे मी तुम्हाला म्हटलं की बॉडी आपली फाईट अँड फ्लाईटमध्ये जाते म्हणजे काय होतं बेसिकली पूर्वी कसं जे लोकं हंटिंग करून म्हणजे प्राणी मारून जे खायचे, जंगलात राहायचे जे, तर ते त्याच्यासमोर कुठला प्राणी आला आणि त्यांच्यावर इमिजिएटली ते दडपण यायचं आणि त्यांना स्ट्रेस यायचा आणि त्यांची बॉडी फाईट अँड फ्लाईट मोडमध्ये जायची. बॉडी फाईट अँड फ्लाईटमध्ये मोडमध्ये गेल्यानंतर काय आहे की त्यांना स्वतःला स्वतःचा बचाव करायचा असतो, म्हणजे बॉडी जास्त एनर्जी रिलीज करते, कारण ते लोक त्या सिच्युएशन कोपअप करण्यासाठी ही शरीरातनं एक बॉडीची मेकॅनिझम असते की जास्त ग्लुकोज रिलीज करते, म्हणजे त्या माणसाला तिथे जास्त एनर्जी येते की त्या सिच्युएशनमधून तो बाहेर निघू शकतो. म्हणजे त्या माणसाला आयदर तो काय त्या प्राण्याला मारू शकतो किंवा तिथनं पळून जाऊ शकतो. पण नंतर काय व्हायचं त्या काळात की ती काय सिच्युएशन आहे ती सिच्युएशन संपली तर त्या माणसाचे हार्मोन्स पुन्हा जागेवर यायचे, म्हणजे त्यांची ती बॉडी फाईट अँड फ्लाईट रिस्पॉन्समधनं नॉर्मल कंडिशनला यायची आणि ते परत त्यांचं नॉर्मल आयुष्य जगायचे. पण आजच्या कंडिशनमध्ये काय होतं की कंटिन्युअस आपण एका स्ट्रेसमधनं निघालो का आपण दुसऱ्या स्ट्रेसमध्ये जातो, तर कंटिन्यू हे जे स्ट्रेसर्स आपले आहे तो आपला एक पॅटर्न बनलेला आहे आणि तो कंटिन्यू आपण ह्या स्ट्रेसमधून त्या स्ट्रेसमध्ये जातोय म्हणून आपली बॉडी ती फाईट अँड फ्लाईट मोडमधनं बाहेर येत नाही आणि फाईट अँड फ्लाईट मोडमधनं बाहेर येत नाही म्हणून कंटिन्युअसली तुमचं डाएट आणि एक्सरसाइज चांगलं असूनसुद्धा रक्तातली शुगर ही हाय ला जाते. त्याच्यामुळे तुम्हाला ती काळजी घ्यायची आहे की तुमच्या घरात काही सिच्युएशन घडली आहे की असं काही स्ट्रेस आहे तर आवर्जून त्या स्ट्रेसला कमी करण्यासाठी काहीतरी प्रयत्न करायचा, कारण तुम्ही इव्हन डाएट एक्सरसाइज चांगलं करताय आणि तुमच्या इकडे आजूबाजूला खूप स्ट्रेस आहे, स्ट्रेस असतोच, तो घ्यायचा की नाही हे आपल्यावर असतं आणि त्या स्ट्रेसला कसं कोप करायचं ते मेकॅनिझम्स आपण कुठेतरी शिकले पाहिजे. कारण हा स्ट्रेस जर वाढ कंटिन्युअसली असला तर तुमचे किती पण चांगलं तुम्ही फॉलो करा, मेडिकेशन्स घ्या चांगले, तरीसुद्धा तुमची शुगर ही रक्तातली हायच राहणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला ते काळजी घ्यायची आहे. तर आपण ह्याच्यामध्ये काय करू शकतो, बेसिकली आपल्याला स्ट्रेस मॅनेजमेंटचे काही टेक्निक्स आहे टेक्निक्स आहे ते फॉलो केले पाहिजे. आता जसं मी म्हणाली की कंटिन्युअसली आपण एका सिच्युएशनमधनं दुसऱ्या सिच्युएशनला जातो, परत त्याच्यातनं दुसऱ्या सिच्युएशनला, तर कंटिन्युअसली हा स्ट्रेस, तुम्ही घरात आहात तर सकाळी सकाळी तुम्हाला स्वतःला आवरायचं आहे, तुमच्या फॅमिली मेंबर्समध्ये सगळ्यांना कोणाला आपली आपली काही कामं असतात, तुम्हाला घरातनं निघायचं असतं, तो स्ट्रेस असतो की वेळेत निघणं, परत ट्रॅफिक, तो स्ट्रेस, ऑफिसला गेल्यानंतर ऑफिसचा स्ट्रेस, तिथून घरी आल्यानंतर परत काहीतरी तुमच्या फॅमिली मेंबर्सचं काहीतरी असतं, काहीतरी घरात काहीतरी असतं, त्या सगळ्या गोष्टी टाईम व्यवस्थित मॅनेज, हा जो एक स्ट्रेस हे म्हणतात ना, तर आपली जी आजूबाजूच्या गोष्टी आहेत त्या कंटिन्युअसली चालू राहणार आहे. तर त्यातनं आपल्याला हा स्ट्रेस कोपअप करायला कसा केला पाहिजे किंवा काय केलं पाहिजे की जेणेकरून आपला स्ट्रेस कमी होईल. तर तुम्हाला स्वतःहून काही मेकॅनिझम्स माहिती नसतील तर मी आज काही मेकॅनिझम्स शेअर करणार आहे की जेणेकरून हा स्ट्रेस थोडासा तुमचा कमी होतो आणि हा स्ट्रेस कमी झाल्यानंतर नक्कीच तुमच्या रक्तातली शुगर जी आहे ती आटोक्यात यायला मदत होईल. आता बेसिकली पहिलं आहे डीप ब्रिदिंग. जेव्हा केव्हा तुम्हाला वाटतं की तुम्हाला स्वतःला समजतं की हा हा काळ मी खूप चांगल्या पद्धतीने मी खूप छान शुगर डाएट केला आहे, मेडिकेशन्स खूप चांगले घेतले, तरी माझी शुगर वाढली, कदाचित मला त्या काळात स्ट्रेस आहे, तर तुम्ही नक्कीच डीप ब्रिदिंग प्रॅक्टिस केलं पाहिजे. की तुम्हाला जर खूप जास्त स्ट्रेस असेल तर थोडा वेळ तुम्ही एक दहा मिनटं एका जागेवर बसा आणि डीप ब्रिदिंग करा. डीप ब्रिदिंगचे वेगळे वेगळे प्रकार आहेत, तर तुम्ही ते यूट्यूबवर नक्कीच बघू शकतात किंवा तुमचे कोणी योगा टीचर्स वगैरे असतील त्यांच्याकडनं तुम्ही प्रॉपर तुमच्या कंडिशनला घेऊन कुठलं ब्रिदिंग सूट होतं आहे ते नसेल तर नॉर्मल तुम्ही breathe in breathe out slowly breathe पण करू शकतात. एक पाच दहा मिनटं जागेवर बसून हे ब्रीद इन ब्रीद आउट केलं, इनहेल एक्झेल केलं तर नक्कीच त्याचा स्ट्रेसवरती इमिजिएट परिणाम होतो. की काही लोकांना असं होतं की एकदम पॅनिक व्हायला होतं, त्या कंडिशनमध्ये डीप ब्रिदिंग खूप हेल्प करतं. तर रोज टेन मिनिट्स एक डीप ब्रिदिंग प्रॅक्टिस केलं पाहिजे. नंतर सेकंड आहे रेग्युलर एक्सरसाइज. आता हे वारंवार आम्ही बोलतोच आहे आमच्या ह्याच्यामध्ये की तुम्ही रेग्युलर एक्सरसाइज केली पाहिजे, कारण एक्सरसाइजनी एक हॅपी हार्मोन सिक्रेट होतात आणि हॅपी हार्मोन सिक्रेट झाल्यामुळे आपल्याला नॅचरलीच थोडंसं ब्रेनमध्ये एक कामिंग इफेक्ट येतो आणि तो कामिंग इफेक्ट खूप इम्पॉर्टंट आहे तुमच्या शुगर ह्या कंट्रोलमध्ये ठेवण्यासाठी. त्यामुळे regular exercise is very important. आता रेग्युलर एक्सरसाइज मी म्हटलं म्हणजे मी काहीतरी तुम्हाला जाऊन तुम्ही जिमच लावा किंवा तुम्ही काहीतरी बाहेरच काहीतरी पैसे भरून जॉईन करा असा अर्थ नाही होत त्याचा. आता बाहेर ओपन जिम्स आहेत, तुम्ही वॉकिंग करू शकतात, तुमच्या सोसायटीत काही असतील, ओपन जिम्स असतील किंवा जिम असेल सोसायटीची, तिकडे जाऊन तुम्ही वॉकिंग करा किंवा ॲक्टिव्हिटीज करा किंवा तुम्ही तुमच्या लहान घरात मुलं असतील त्यांच्यासोबत काही गेम्स, जसं बॅडमिंटन आहे ते खेळू शकतात. तर असे वेगवेगळे ॲक्टिव्हिटीज तुम्ही केल्या का नक्कीच तुमचे जे स्ट्रेस लेवल्स आहे ते कमी व्हायला मदत होईल. नंतर तिसरं आणि very important is adequate sleep. तर झोप खूप इम्पॉर्टंट आहे. तर तुम्ही योग्य प्रमाणात झोप ही घेतलीच पाहिजे, कारण झोप ही डायबिटीजसाठी डायबिटीजसाठी नाही, ओव्हरऑल हेल्थसाठी एक मेडिसिन म्हणून ॲक्ट करते. त्यामुळे तुम्हाला झोपणं खूप इम्पॉर्टंट आहे. सेवन टू एट आवर्स तुम्ही स्लीप घेतली, तुमची बॉडी नीट रिलॅक्स झाली का नक्कीच जो स्ट्रेस आहे, जो फिजिकल स्ट्रेस, आता ह्याच्यामध्ये पण जसं मी तुम्हाला सांगितलं वेगवेगळ्या प्रकारचे स्ट्रेस आहे, इमोशनल स्ट्रेस आहे, मेंटल सायकोलॉजिकल स्ट्रेस आहे, फिजिकल स्ट्रेस आहे. तर झोपेमुळे नक्कीच तुमचा फिजिकल स्ट्रेस हा कमी होतो. आता तुम्ही झोपले नाही तर सेकंड डे तुम्हाला ॲसिडिटी होतं, हेडेक होतं, तर त्यांनी देखील कुठेतरी बॉडीमध्ये एक निगेटिव्ह इम्पॅक्ट होऊन हे स्ट्रेस हार्मोन्स कुठेतरी रिलीज होतात, कारण आपली सतत चिडचिड होत असते, आपण एक शांत नसतो. त्याच्यामुळे adequate sleep is very important. नंतर तीस चौथा आहे पॉझिटिव्ह माइंडसेट. पॉझिटिव्ह माइंडसेट ठेवणं खूप इम्पॉर्टंट आहे. आता पॉझिटिव्ह माइंडसेट तुम्ही कसा ठेवू शकतात? पॉझिटिव्ह माइंडसेट आता सगळ्यांनाच पॉझिटिव्ह राहा असं म्हटलं तर आपण नाही राहू शकत. तर एक बेसिकली टाईम मॅनेजमेंट करणं इम्पॉर्टंट आहे. आपला मेजरली स्ट्रेस कुठे कुठे डे टू डे लाईफचा स्ट्रेस कुठे बिल्ट होतो? ठरवलेली कामं वेळेत झाली नाही का आपला स्ट्रेस वाढतो. त्यामुळे पॉझिटिव्ह माइंडसेट ठेवणं आणि रोज सकाळी उठल्यानंतर काहीतरी डिसिप्लिननी एक ऑर्गनाइज्ड वेनी काम करणं इम्पॉर्टंट आहे. का डायरीमध्ये किंवा कुठेतरी तुम्ही जे काय लॅपटॉपमध्ये, मोबाईलमध्ये तुम्हाला लिहून ठेवत जा की तुमची दिवसभराची आज तुम्हाला काय काय कामं फिनिश करायची आहे आणि ती चेकलिस्ट तुम्ही दिवसभरात ती मार्क करत चला. तर अशा पद्धतीने तुमचे कामं वेळेत झाले का त्यांनी सुद्धा स्ट्रेस आपला एक कुठेतरी रिलीज व्हायला मदत होते. एक आपण क्वेश्चन घेऊया व्यंकटेश यांचा. How can you reduce fasting glucose and don't get sleep easily, take lot of time? Okay okay तर basically see, why are you not getting sleep? We have to you have to find out the reason for that, की रिझन काय आहे. Basically you have to find out की फार काळापासनं, लाईक खूप आधीपासनं तुम्हाला झोप लागत नाही आहे का it is the recent pattern that you are not getting sleep, you have to find out that. आणि जर खूप लांब म्हणजे खूप अगदी एक वर्ष किंवा सहा सात महिन्यापासनं ही कंडिशन आहे की तुम्हाला झोप लागत नाही आहे, तर you need to take a medical help for that. अगदीच डॉक्टर्स काही मेडिकेशन स्टार्ट करतील असं नाही आहे. They can start with a simple very काय म्हणतात ना, अगदी सप्लिमेंट लाईक मिलॅटोनिन सप्लिमेंट्स वगैरे असतात की त्याचं तुम्ही हेल्प घेऊ शकतात. Otherwise if it is a recent pattern की आत्ताच तुम्हाला असं होतं की झोप लागत नाही, there are many ready remedies as simple as पहिली गोष्ट, stop scrolling. If you are scrolling mobile at night, switch off your mobile one hour before going to bed. नंतर त्याच्यानंतर थोडंसं तुम्ही बेड टाईमला तुम्ही मिल्क विथ नटमेग पावडर तुम्ही घेऊ शकतात, or you can also have an chamomile tea while sleeping. It helps in calming your brain आणि अशा पद्धतीने तुम्हाला झोप लागू शकते. And if you are into some physical activities, so that will also help you to get a better sleep. So we have to find out की what is the reason you're not getting sleep and you have to work on that. Uh, Okay, fasting sugar. You have asked the question of fasting sugar also. आता फास्टिंग शुगरमध्ये काय आहे की तुमचं आता कुठले मेडिकेशन्स चालू आहे ते बघणं इम्पॉर्टंट आहे आणि तुम्ही रात्रीची तुमची पोस्ट डिनर शुगरसुद्धा बघणं इम्पॉर्टंट आहे की तुमचे पोस्ट डिनर शुगर्स किती आहे. सो तुम्ही घरी शुगर मॉनिटर करतात का आणि तुमचे रात्रीचे डिनर्स काय असतात. So these are all questions की we need to find out की तुमची फास्टिंग शुगर का वाढती आहे. सो त्या गोष्टींवरती एकदा लक्ष द्या आणि रात्री पोस्ट डिनर पण शुगर चेक करा एकदा किती आहे. आम्ही सतत लाईव्हमध्ये येत असतो, you can share with us also. Okay, ठीक आहे. आपण स्ट्रेस मॅनेजमेंट टेक्निक्सवर बोलत होतो. तर बेसिकली लास्ट आहे टॉक अँड शेअर. तर मी सगळ्यात पहिले तुम्हाला सांगितलं की डीप ब्रिदिंग आहे, रेग्युलर एक्सरसाइज आहे, ॲडिक्वेट स्लीप आहे, पॉझिटिव्ह माइंडसेट आहे आणि last is talk and share. It's very important to talk and share with your friends, family. रोज संवाद झाला पाहिजे. म्हणजे आपण जे आत्ता जी lifestyle जगतोय की प्रत्येकजण आपल्या आपल्या मोबाईलमध्ये असतो. म्हणजे साधारण मी सुद्धा कधी असं जॉगिंग ट्रॅकवर संध्याकाळी वॉकला गेले, म्हणजे रात्री पोस्ट डिनर, तर तिथे एक सात आठ मित्र बसलेले असतात आणि they are all playing games. ते सगळे मोबाईलमध्ये काहीतरी गेम्स खेळत असतात आणि so pathetic and poor condition ही झालेली आहे आपली. तर आपल्याला शेअरिंग is very important. असे बरेचसे रिसर्च आहे ज्यातनं ऑलरेडी सिद्ध झालेले आहे आणि आपण human is a social animal. तर आपण जेव्हा फ्रेंड्समध्ये किंवा सोसायटीमध्ये वावरतो तर आपला स्ट्रेस हा कमी होत असतो. जेवढं तुम्ही लोनली राहता तेवढा हा स्ट्रेस वाढत जातो. तर कोणतरी तुमच्या लाईफमध्ये एकतरी फ्रेंड, फॅमिली मेंबर असा हवा की डेली तुम्ही तुमचे इंटरॅक्शन्स त्यांच्यासोबत शेअर केले पाहिजे. तर त्याच्याने नक्कीच स्ट्रेस लेवल कमी व्हायला खूप मदत होते. ओके, सो तुम्ही शेअर केले की तुमची bed time fasting is one ninety. So I assume bed time fasting म्हणजे तुम्ही म्हणताय की बेड टाईम तुम्ही झोप म्हणजे झोपताना जी शुगर करता ती वन नाईंटीपर्यंत आहे. तर ही वन नाईंटीपर्यंत शुगर is okay. तुम्ही इन्सुलिनवर आहात का मेडिकेशन्सवर आहात ते देखील मला लिहून पाठवा, तर आपण बोलू शकतो याच्यावरती. ठीक आहे. सो if this is म्हणजे जेवणानंतरची दोन तासांनी शुगर जर वन नाईंटी असेल तर this is okay. So fasting sugar हे असेल तर तुमचं मेडिकेशन्स एकदा तुम्ही डॉक्टरांशी डिस्कस करून घ्या की मेडिकेशन्स तुमचे काही चेंज करता येतील का जे लाँग ॲक्टिंग असतील. आणि दुसरी गोष्ट, डिनरनंतर तुम्ही एक पंधरा ते वीस मिनटं वॉक करणं खूप इम्पॉर्टंट आहे. त्यांनीसुद्धा तुमचा पोस्ट डिनर आणि फास्टिंग शुगरवरती परिणाम होतो. आणि तुमचं एकदा तुम्ही मिडनाईट एक रात्री थ्री ए एमला देखील शुगर चेक करून बघा की थ्री ए एमला तुमची शुगर्स काय आहे. आणि बेसिकली जसं मी आत्ता आपला आजचा विषय आहे की स्ट्रेस इंड्यूस शुगर वाढतीये का, तर तुम्ही जर झोपत नसाल रात्री आणि त्या झोप न झोपल्यामुळे जर स्ट्रेस डेव्हलप होत असेल तर that might be a reason की सकाळी फास्टिंग तुमची शुगर वाढत असणार आहे. ठीक आहे. तर कोणाचे अजून काही प्रश्न असतील तर आपण नक्कीच घेऊ शकतो regarding stress or regarding diabetes. So please start commenting if you have any questions. Nayak यांचा प्रश्न आहे की where are you from? So we are from Pune. Team Just for it Just for Hearts, we are based in Pune. आणि आमच्याकडे वेगळे वेगळे जस्ट फॉर हार्ट्स एक काय म्हणतात, it's an initiative for healthy life. आणि आमच्याकडे वेगळे वेगळे प्रोग्रॅम्स देखील आहे. डायबिटीज आहे, कार्डियाक रिहॅब प्रोग्रॅम्स आहे. तर जे डायबिटीज आणि मेटाबॉलिक प्रोग्रॅम्स आहे त्याच्यामध्ये साधारण three months three plus nine programs आहे की थ्री मंथ्स त्याच्यामध्ये aggressive diet and lifestyle management त्या प्रोग्रॅममध्ये आहे. सो डायटिशियन्स आहे वेगळ्या वेगळ्या, जसं मी आहे, दिव्या मॅम आहे किंवा तेजश्री मॅडम आहेत. तर आम्ही सगळ्या एक म्हणजे आम्ही सगळे डायटिशियन्स प्लस ह्याच्यामध्ये काही डॉक्टर्स देखील आहे या टीममध्ये. तर असा हा एक एक्सटेन्सिव्ह प्रोग्राम आहे जिथे आम्ही पेशंट्स, तुम्हाला जर फॅटी लिव्हर आहे किंवा तुम्हाला डायबिटीज आहे, diabetes management, लिपिड मॅनेजमेंट, तुमचे कोलेस्ट्रॉल वगैरे वाढत असतील तर त्या सगळ्याचं मॅनेजमेंट आम्ही करत असतो. तर तुम्हाला असं काही प्रोग्राम्समध्ये एनरोल करायचं असेल, तुम्हाला काही इंटरेस्ट असतील तर नक्की तुम्ही आम्हाला जस्ट फॉर हार्ट्स च्या चॅनलवरती आमचा नंबर आहे, तिथे आमच्याशी तुम्ही संपर्क साधू शकता. आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये तुमचा काही कॉन्टॅक्ट डिटेल्स असेल तर तो आम्हाला तुम्ही देऊन ठेवा, आमची टीम नक्कीच तुमच्याशी कॉन्टॅक्ट करेल. आणि ज्यांनी कोणी अजून चॅनल सबस्क्राईब केलं नाही तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा. ओके व्यंकटेशजी, thank you. Okay, basically आता जसं मी तुम्हाला जस्ट फॉर हार्ट्सबद्दल सांगत होती, तर जस्ट फॉर हार्ट्समध्ये हे सगळे जे प्रोग्राम्स आहेत हे सगळे व्हर्च्युअल प्रोग्राम्स आहे. आपण ऑनलाईन देखील ऑनलाईनच एकमेकांशी कनेक्ट करत असतो. बेसिकली तुमचे आता खूप लोकांना असा प्रश्न पडतो की आमचे डायबिटीसचे डॉक्टर वेगळे आहेत, कारण आम्हाला महाराष्ट्रात किंवा भारतात, भारताच्या बाहेरून देखील बरेचसे पेशंट आमच्याशी कनेक्ट होतात.
तर बेसिकली तुम्ही जर वेगळ्या शहरात राहत असाल, तुमचे वेगळे ट्रीटिंग डॉक्टर्स असतील तरी हरकत नाही आहे. तुम्ही नक्कीच आमच्याशी व्हर्च्युअल कन्सल्टेशन घेऊ शकतात. आपले व्हिडिओ कॉल्सवरती कन्सल्टेशन्स असतात, त्यामुळे तुमचे ट्रीटिंग डॉक्टर कुठलेही असेल तरी पण तुम्ही हे पॅकेजमध्ये एनरोल होऊ शकतात, की जेणेकरून तुमचं डायबिटीज आहे, तुमचे कोलेस्ट्रॉल वगैरे मॅनेजमेंटमध्ये नक्कीच आम्ही तुम्हाला हेल्प करू शकतो. ओके, सो I think आपण सगळे क्वेश्चन्स पण घेतलेले आहे आणि आजचा पण विषय क्लिअर झाला आहे. तुम्हाला असं वाटतं की मी कुठले नवीन विषय घेऊन यायचं असेल या लाईव्हमध्ये, एव्हरी वेनसडे मी हा लाईव्ह करत असते आणि बाकीचे एक्सपर्ट्स देखील Monday to Saturday we have live at four o'clock. तर नक्की तुमचे काही विषय असतील तर नक्की तुम्ही आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवा. आम्ही ते नक्की टॉपिक्स पुढच्या पुढच्या सेशन्समध्ये घेत राहू. And thank you.